Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला शहरातील जुना शहर परिसरात एका युवतीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ भोई समाज क्रांतीसेना महाराष्ट्र राज्य आज आक्रमक झाली आहे. संघटनेच्या वतीने मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक देत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्याचं निवेदन सादर केले. या गंभीर घटनेमुळे संपूर्ण समाजात संतापाचं वातावरण असून आरोपीवर जलदगती न्यायालयात खटला चालवून त्याला कठोरात शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी अकोल्याच्या जुना शहर भागात एका युवतीच्या घरात तिच्या आईवडील घरी नसताना तौहीद खान समीर खान बैद नामक युवकाने जबरदस्तीने प्रवेश केला. घरात घुसून त्याने या युवतीचा विनयभंग करत लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. या घटनेने केवळ अकोला जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी समाजाच्या भावनांचा उद्रेक पाहता केवळ अटकेनं समाधान होणार नाही असं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं. समाज क्रांती सेनेची आक्रमक भूमिका. भोई समाज क्रांती सेनेने या घटनेचा तीव्र निषेध केला असून अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेच्या व्यक्तींना समाजात राहण्याचा अधिकार नाही असं म्हटलंय. संघटनेच्या मते अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा देणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कोणतीही व्यक्ती असे कृत्य करण्याची हिंमत करणार नाही. फाशीची शिक्षा हाच अशा घटनांवर अंतिम उपाय अशी भूमिकाही त्यांनी मांडली. या निवेदनामध्ये आरोपीवरील खटला जलदगती न्यायालयात चालवून त्याची सुनावणी तातडीने पूर्ण करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पीडित युवतीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तिच्या कुटुंबाला मानसिक आधार देण्यासाठी प्रशासनानं सर्वतोपरी मदत करावी असंही आवाहन करण्यात आलं. यावेळी भोई समाज क्रांती सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सुनील बावणे संस्थापक अध्यक्ष, गजानन तायडे राज्य प्रमुख मुख्य प्रवक्ता, गिरीधर बावणे, सुनील भाऊ तामखाने, विजय धारपवर, सरपंच निलेश धारपवर, गजानन सुरजुसे, गोपाल कंडाळे, अनिकेत मोरे, विशाल धारपवार, विश्वनाथ सारतोडरे, मंगेश मोहरे, रुपेश मोरे, एकनाथ लक्ष्मण नांदे, धीरज बारबते, सौरभ वाघमारे, नितीन कडाळे अनेक पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या घटनेकडे राज्याचे लक्ष वेधून सरकारने तात्काळ दखल घ्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून या प्रकरणी आता पुढील काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
जय भोईराज, जय भीम, जय लहुजी, जय शिवराया, जय अण्णाभाऊ. आज भोई समाज क्रांती सेनेच्या वतीने मूर्तिजापूर या तहसीलवर अकोला येथे जुना शहर या भागामध्ये आमच्या ताईवर जो लैंगिक छेड केला ज्या नराधामाने, त्या विरोधात आज या ठिकाणी या तालुक्यातील सर्व शिष्टमंडळ, प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत. या क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनीलजी बावणे, तसेच आमचे पंचायत समिती सदस्य व आमचे येथील स्थानिक नेते सुनील भाऊ तामखाने व समस्त इथं युवा वर्ग, भोई समाजाचा युवा वर्ग आहे, ज्येष्ठ मंडळी आहे. आज आम्ही सदरहू घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आज जिल्ह्यामध्ये संतप्त भोई समाजाच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत आणि अजून सुरूच आहेत. आमची या ठिकाणी शासनाला मागणी आहे की आज हा जो प्रकार अकोला ठिकाणी ज्या नराधामाने केला, समीर खान बैद या नराधामाला फाशीची शिक्षा व या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यासाठी आज आम्ही भोई समाज क्रांती सेना व हा भोई समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. या समीर तोईदला लवकरात लवकर याचं हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून याला फाशीची शिक्षा व्हावी, म्हणजेच यानंतर कोणी असं काही करणार नाही. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, गुन्हेगार हा कुठल्या जातीचा नसतो. गुन्हेगार हा भाऊ असो का धर्माचा असो का जातीचा असो, ज्यानं गुन्हा केला तो गुन्हेगार आहे, अशी आमची या ठिकाणी भावना आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे, आज भोई समाजाच्या वतीने हे आमची या ठिकाणी प्रामाणिक मागणी आहे की त्या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा हे आंदोलन या ठिकाणी थांबणार नाही. आज आम्ही या ठिकाणी SDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यापुढेही जर या प्रकरणाला गती दिली नाही किंवा प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या व सरकारच्या वतीने जोपर्यंत जाहीर करत नाही की याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात येईल, तोपर्यंत आम्ही भोई समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू. हे आमचं आंदोलन सतत चालू राहील. म्हणून सर्व संतप्त जे भावना आहेत हे सरकारने समजून घ्याव्या, एवढीच या ठिकाणी सरकारना विनंती करतो. नवयुवक, मला एवढं सांगायचं आहे की आपल्या आई भगिनीवर महाराष्ट्रात कुठे जरी अन्याय झाला तर आपण किमान एक कागद एका माणसाने, आपण इथे आज 50-60 लोक आलो, एका माणसाने त्याचा निषेध नोंदवला पाहिजे. याच्यामुळे समाज आज जागृत दिसत, तो कुठल्याही जाती धर्माचा असो. पण आज रोजी आज आम्ही हे दाखवून दिलं या तालुक्यामध्ये की या तालुक्यामध्ये जे आम्हाला समजतात की आम्ही संघटित नाही आहो, असा ज्यांचा समज असेल की भोई समाज हा संघटित नाही, तर हा गैरसमज आहे, त्यांनी समजून घ्यावं. याच सुनील भाऊ बावणे, भोई समाज क्रांती सेनेचे अध्यक्ष, यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी समाजाला हाक दिली आणि समाजाचे सर्व युवक एका ठिकाणी पेटून उठले. म्हणून या ठिकाणी समजून घ्या की या तालुक्यातील भोई समाज हा जिवंत आहे आणि आम्ही एवढंच नाही, आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तहसीलदार आहेत त्यांना भोई समाज क्रांती सेना प्रत्येक ठिकाणी हा निषेध नोंदवून संबंधित जो आरोपी आहे, ज्याने हे पाप केलं, अशावर गुन्हे दाखल करण्यासाठी आमचा भोई समाज हा प्रत्येक तालुक्यामध्ये भोई समाज क्रांती सेनेच्या वतीने जागृत झालेला आहे. म्हणून जे कोणी समजत असतील की भोई समाज हा संघटित नाही, तर हा समाज त्यांनी त्यांच्या डोक्यावर फेकावा. हा समाज समुद्राला चिरणारा समाज आहे, धारीला चिरणारा समाज आहे, एक बलाढ्य समाज आहे, एक राजवट आणि राजघराण्यातला समाज आहे, याला इतिहास आहे. म्हणून आज भोई समाज आज जागृत झालेला आहे. आज जर या ठिकाणी त्याला जर फाशीची शिक्षा दिली नाही तर त्याला जनता हे फाशीची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज रोजी या ठिकाणी भोई समाजाने हे दाखवून दिलेलं आहे. हा आमचा प्रामाणिकपणा आहे की आज आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे निवेदन सादर केलेलं आहे. म्हणून आलेल्या सर्व माझ्या भोई समाजाच्या बांधवांनो, आज आपण सर्व एक संघटित झालात आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि आज रोजी मला भोई समाज क्रांती सेनाचा प्रमुख वक्ता म्हणून भाऊनी मागच्या वेळेसच नियुक्ती दिलेली आहे. त्याच्यानंतरही मला अधिकृत नियुक्ती आता भोई समाजाच्या वतीने देण्यात येणार आहे. म्हणून मी भोई समाजाचा आभारी आहे की मला या चळवळीमध्ये तुम्ही सामील केलं. म्हणून मी पुनश्च या घटनेचा निषेध करतो व प्रशासनाला भोई समाजाच्या वतीने विनंती करतो की या घटनेमध्ये आपण आवर्जून लक्ष देऊन संबंधितावर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा न्यायालयात हा खटला चालला पाहिजे हो, यासाठी विशेष वकील म्हणून सरकारनं विशेष वकिलाची नियुक्ती केली पाहिजे, अशी आमची हे मूळ मागणी आहे. संबंधित त्यांना या आरोपीला, या गुन्ह्यातल्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढीच मागणी आज भोई समाज क्रांती सेनेच्या वतीने व भोई समाजाच्या वतीने करण्यात येते. जय भोईराज, जय भीम, जय राम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.